नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय दिवाळीमध्ये हमखास बनवला जाणारा आणि अगदी सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे शंकरपाळी. अगदी खुसखुशीत आणि भरपूर सारी पदर सुटलेली आणि तेलात नाही तर तोंडात घालताच विरघळणारी अशी ही शंकरपाळी इथे तयार झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकताय काय मस्त खुसखुशीत भुसभुशीत अगदी बिस्किटापेक्षाही भारी ही शंकरपाळी इथे तयार झालेली आहे. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे एक वाटी फिक्स करून घ्यायची आहे. आता त्या वाटीने इथे मी एक वाटी साखर मोजून घेतलेली आहे, एका पातेल्यात काढून घ्यायची. त्याच वाटीने एक वाटी इथे दूध घेतलेलं आहे. तर हे तापवलेलं दूध घ्यायचं आहे, कच्चं दूध इथे वापरायचं नाहीये. आता हे मिक्स करून घेऊयात आणि हे पातेलं जाईल गॅसवर. आता आपल्याला ना अगदी फक्त साखर विरघळेपर्यंत हे दूध गरम करून घ्यायचं आहे. दुधाला उकळी आणायची नाही, नाहीतर दूध इथे फाटू शकतं. तर हलकंसं फक्त गरम करून घ्यायचं आहे. साखर वितळली की लगेचच गॅस घालवायचा आहे. म्हणजे हार्डली मला वाटतं एक 2 ते 3 मिनिटं आपण हे गॅसवर ठेवायचं आणि नंतर लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आणि पुन्हा रूम टेम्परेचरला हे गार करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे आता मी साखर पूर्ण विरघळवून घेतलेली आहे आणि आता गॅस बंद करून घेतलाय. हे गार करून घेऊया रूम टेम्परेचरला. तोपर्यंत पुढचं साहित्य पाहूयात. तर इथे मी हा मैदा घेतलाय. वजनी म्हणाल तर अर्धा किलो आहे आणि मगाच्या वाटीने मी मोजला तर 3.5 वाट्या हा मैदा इथे भरलेला आहे. आता 2 चमचे इथे मी रवा घेतलाय. जाडा बारीक कोणताही रवा घेऊ शकतो आणि अगदी चिमूटभर इथे मीठ घालायचं आहे. याने छान अशी चव येते, एक बॅलन्सिंग येतो आपल्या शंकरपाळीला. मिक्स करून घेऊया. आता त्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी तूप घेतलंय. तुपाचं प्रमाण आपल्याला इथे अगदी परफेक्ट घ्यायचं आहे. काढण्यामध्ये तूप काढून घेतलेलं आहे आणि हलकंसं फक्त गरम करून घ्यायचं आहे. तूप वितळेपर्यंत फक्त गरम करायचं आहे, उकळी आणायची नाहीये तुपाला आपल्या. तर इथे फक्त गरम करून घेतलेलं आहे तूप मी आणि आता हे तूप लगेचच आपल्या पिठाच्या मिश्रणावर घालून घ्यायचं. आता हे लगेचच हात घालायचा नाही तर चमच्याने मिक्स करून घेऊया, कारण थोडंसं तूप गरम आहे त्यामुळे हाताला चटका बसू शकतो. तर चमच्याने आधी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथे ना तुपाचं प्रमाण अगदी परफेक्टच पडलं पाहिजे. अर्धी वाटी, अर्धा किलोला अर्धी वाटी तूप, आपल्या घरी ज्या मीडियम साईजच्या वाट्या असतात ना त्या वाटीने अर्धी वाटी तूप इथे घ्यायचं आहे. तर इथे आता तूप जे आहे ते आपल्या मैद्याला छान असं चोळून घ्यायचं आहे. सगळ्या मैद्याला व्यवस्थित असं तूप लागेल असं चोळून घ्यायचं आणि मग मूठ वळते की नाही ते पाहायचं. मूठ वळली की समजायचं आपलं परफेक्ट इथे प्रमाण तुपाचं पडलेलं आहे. आणि जर का तुमच्याकडनं थोडंसं तूप जास्त पडलं गेलं तरी घाबरण्याची काहीही गरज नाहीये. 1 ते 2 चमचे मैदा, म्हणजे आपण भाजी वगैरे बनवतो ना त्या चमच्याने 1-2 चमचे मैदा इथे ॲड करायचा. मग आपलं मिश्रण इथे म्हणजे समतोल प्रमाण होऊन जाईल. त्यामुळे घाबरण्याची काहीच गरज नाही आहे. तर इथे मैद्याला सगळ्या मी मस्त तूप चोळून घेतलंय. आता जे आपलं दूध साखरेचं मिश्रण आहे ते एकसाथ न घालता थोडं थोडं घालून आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. तर अगदी पटकन ते ओतायला जाऊ नका, नाहीतर पीठ पातळ होईल आणि पुन्हा आपलं प्रमाण इथे चुकू शकतं. तर इथे आता थोडं थोडं दूध घालून मी हे मिश्रण आपलं पीठ हे जे आहे ते भिजवून घेणार आहे. एकत्र गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे सुद्धा ना अगदी आपल्या कणकेसारखा आता मऊसूद गोळा तयार होणार नाहीये, थोडासा इथे ओबडधोबड असा गोळा इथे तयार होईल, अगदी मऊसूद गोळा तयार होणार नाही. तर इथे आता मी दुधाचा वापर करून हे छान असं मळून घेतलेलं आहे. पण पीठ जरा ना चांगलं अगदी मळून घ्यायचं आहे. जितकं आपण चांगलं मळून काढू ना तितक्याच आपल्या शंकरपाळ्या मस्त खुसखुशीत अगदी बिस्किटापेक्षाही भारी या शंकरपाळ्या तयार होतात. तर इथे आता पिठाचा गोळा तयार झालेला आहे. झाकण ठेवून 15 मिनिटं साईडला ठेवूयात. 15 मिनिटांनी ना पुन्हा 2 ते 3 मिनिटं याला चांगलं मळून घ्यायचं जरा आणि मगच आपण याच्या शंकरपाळ्या करायला घेऊयात. तर इथे साधारण 2 ते 3 मिनिटं परत मी मळून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा गोळा तयार झालाय. आता याचे ना इक्वल असे पार्ट करायचे. तर आपल्या मिश्रणात साधारण 4 गोळे इथे समान 4 गोळे तयार झालेले आहेत. तर इथे 4 गोळे मी तयार करून घेतलेले आहेत आणि दुधाच्या मिश्रणातले पण ना 4 चमचे फक्त दूध उरलं आहे. आता इथे पोळपाटावर घेतलेला आहे एक गोळा आणि लाटून घ्यायचा आहे. तर इथे मी गोलाकारच पोळी लाटून घेणार आहे, पण थोडीशी जाडसर अशी लाटायची आहे. साधारण ना 1 सेंटीमीटर इतपत जाडी याची ठेवायची आहे, पातळ लाटायची नाहीये. आणि ह्या ज्या कडा फाटलेल्या दिसतायत ना, हेच आपलं साईन आहे शंकरपाळी खुसखुशीत होण्याचं. या कडा अशाही आपण नंतर कट करणारच आहोत, पण अशा कडा फाटल्या की समजायचं आपली शंकरपाळी परफेक्ट होणार आहे. तर अशा पद्धतीने हे जाडसर अशी अगदी पोळी लाटून घ्यायची आहे. आणि नंतर सुरी किंवा तुमच्याकडे जर का पिझ्झा कटर असेल त्याने तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये, हव्या त्या साईजमध्ये आपण या शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या. तर मी अशा कडा याच्या काढून घेतलेल्या आहेत आणि छोटे छोटे स्क्वेअर इथे शेपमध्ये मी कट करून घेणार आहे. तर ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. आणि काय भारी ही शंकरपाळी तयार होते माहिती आहे. तुम्ही जर का तुमच्या शंकरपाळ्या फसत असतील ना तर यावर्षी ह्या माझ्या पद्धतीने एकदा नक्की शंकरपाळी करून बघा. मी 100% सांगते तुमची शंकरपाळी छानच होणार. तर हे बघा इतपत जाडीच्या ह्या शंकरपाळ्या आणि आत्ताच किती छान लेयर्स पदर दिसतायत बघा. आणि जे कडेला काही छोटे छोटे तुकडे उरले असतील तर ते काढून घ्यायचे आणि हे जे स्क्वेअर असतील ते व्यवस्थित सुटे करून घ्यायचे आणि मग आपण तळायला सुरुवात करायची. तर हे बघा मस्त असे स्क्वेअर इथे तयार झालेत आणि जाडी तुम्ही बघू शकता किती छान इथे मस्त जाड अशी शंकरपाळी तयार झालेली आहे.
आणि आता एकीकडे मी तेल गरम करत ठेवलेलं, तेल आधी छान कडकडीत तापवून घ्यायचं आणि नंतर गॅस लो टू मीडियम फ्लेमवर ठेवूनच आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर आधी एक छोटासा गोळा मी टाकून पाहिला, तेलाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, टेम्परेचर अगदी परफेक्ट आहे. आता यामध्ये आपल्या शंकरपाळ्या आपण घालूयात. तर ह्या ना आपल्या झाऱ्यावरती घ्यायच्या आणि अलगद सोडायच्या, नाहीतर तेल अंगावर उडू शकतं टाकताना. तर इथे आता मी तेलामध्ये घातलेल्या आहेत आणि गॅस जराही फास्ट करायचा नाही, नाहीतर वरनं लगेचच त्या लाल दिसतात आणि आतमध्ये मात्र कच्च्या राहतात. तळताना थोडं आपल्याला पेशन्स ठेवून या तळाव्या लागतात, तरच आपल्याला छान असा रिझल्ट इथे मिळू शकतो. आता इथे हळूवार त्या हलवत राहायच्या आणि हलवताना देखील ना अगदी हलक्या हाताने करायचं, नाहीतर त्या कुस्करू शकतात, तेलात विरघळू शकतात. तर इथे अगदी हळूवारपणे कालथा जो आहे आपला जो झारा आहे तो अगदी खालनं असा तेलात नाही करायचा आणि त्या हलवत राहायच्या आहे. तर हे बघा हळूहळू त्याला रंग चढत चाललेला आहे. आपल्याला घाई करायची नाहीये इथे. जर का आपल्याला छान अशा शंकरपाळ्या खायच्या असतील तर जराही घाई करू नका. इथे साधारण 5 मिनिटात आपल्या ह्या शंकरपाळ्या इथे तयार होतात. तर तुम्ही बघू शकता रंग अगदी छान असा सुरेख रंग आलेला आहे. या स्टेजला आपण लगेचच आपल्या शंकरपाळ्या काढून घ्यायच्या आहेत, कारण कसं असतं ना, कोणत्याही फ्राय केलेल्या गोष्टीची ना कुकिंग प्रोसिजर आपण काढून घेतल्यानंतर देखील चालूच असते. त्यामुळे नंतर त्यांना आणखीन डार्क रंग येतो, त्यामुळे इतपत झाल्या की आपण काढून घ्यायच्या आहेत. आता दुसरी देखील मी तुम्हाला करून दाखवते, इथे अजून एक करून दाखवते. त्याच पद्धतीने मी दुसरा गोळा घेतलेला आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे साधारण 1 सेंटीमीटर जाडीची इथे पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता बरेच जण पुन्हा याची घडी वगैरे करतात, तर तसं काही करण्याची काहीच गरज नाही. अशा पद्धतीने ती डबल डबल मेहनत करण्यापेक्षा ह्या पद्धतीने देखील आपली शंकरपाळी अगदी छान पदर सुटलेली आणि तितकीच खुसखुशीत अशी तयार होते. तर इथे हा स्क्वेअर असा मी कट करून घेतला आणि तुम्हाला आता मी ना पिझ्झा कटरने कट करून दाखवते. तर हे बघा, पिझ्झा कटर तुमच्याकडे असेल ना तर त्याने केले तरी अगदी भराभर आपल्या शंकरपाळ्या इथे तयार होतात. अगदी पटकन असा कट करून तयार होतात आणि असं साईडच्या कडांना कट करून घ्यायच्या, म्हणजे तो स्क्वेअर जो असेल तो आपल्याला कट करायला अगदी इझी पडतो. अशा पद्धतीने या देखील मी इथे कट करून घेतलेल्या आहेत आणि लगेचच आता यासुद्धा आपण फ्राय करायला घेऊयात. तर इथे मगाशी सांगितल्याप्रमाणेच या देखील शंकरपाळ्या लो टू मीडियम फ्लेमवरच तशाच अगदी फ्राय करून घ्यायच्या आहेत. गॅस इथे जराही फास्ट करायचा नाहीये, नाहीतर तुम्हाला वाटेल वरनं त्या लालसर दिसल्या की तुम्हाला वाटेल की शंकरपाळी झालेली आहे, पण आतमधनं ती पूर्णपणे कच्ची असेल. त्यामुळे घाई अजिबात करू नका. मी पुन्हा पुन्हा सांगतेय तुम्हाला.
तर अगदी भारी अशी ही शंकरपाळी तुम्ही आत्तासुद्धा ह्याची जाडी बघू शकता. लगेचच त्या तेलात घातल्या ना की फुलतात आणि गॅस जर का तुम्ही फास्ट केलात ना तर एक तर शंकरपाळी वितळू शकते आणि जर का कमी केलात, अगदीच तुम्ही लो फ्लेमवर ठेवलात तरीही शंकरपाळी आपली बिघडू शकते. त्यामुळे मीडियम फ्लेमवरच आपल्याला ह्या शंकरपाळ्या काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे इथे मी या सगळ्या शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत आणि या रंगावरतीच आपल्याला त्या बाहेर काढायच्या आहेत. फार डार्क रंग येऊ द्यायचा नाहीये आणि मस्त अशा खुसखुशीत भुसभुशीत अशा ह्या शंकरपाळ्या इथे तयार झालेल्या आहेत. जराही तेलामध्ये शंकरपाळी विरघळलेली नाहीये, तुम्ही बघू शकताय. मस्त असा स्क्वेअर ठोकळा जसा असतो त्या पद्धतीने ह्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तर आता इथे सगळ्या शंकरपाळ्या काढून घेते मी आणि काय सुरेख रंग देखील आलेला आहे बघा आपल्या शंकरपाळ्याला. जराही इथे डार्क वगैरे रंग आलेला नाहीये. सगळ्या शंकरपाळ्या काढून घेऊयात आणि मस्त अशा सर्व करून घेऊयात आता आपण. तर अगदी भारी अशी ही शंकरपाळी तयार झालेली आहे आणि मला खात्री आहे की म्हणजे शंकरपाळी हा पदार्थ ना सगळ्यांनाच आवडतो. तुम्हाला एक शंकरपाळी इथे मी तोडून देखील दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की किती ही खुसखुशीत झालेली आहे. तर तुम्ही बघू शकताय अगदी बिस्किटाप्रमाणे आणि भरपूर सारे पदर सुटलेले आहे तिला. आपण डबल टिबल फोल्ड न मारता देखील ही शंकरपाळी खूपच भारी झालेली आहे. तर या दिवाळीत नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. माझी खात्री आहे तुम्हाला देखील आवडतील. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला छान छान रेसिपी अशाच बघायला मिळतील. पर्यंत टाटा, बाय बाय.